दुहेरी हत्याकांडाने पुण्यातील देहूरोड परिसर हादरून गेला. पत्नीला रंगेहात नको त्या अवस्थेत पकडल्यानंतर पतीने पत्नी आणि तिच्या प्रियकराची सिमेंट ब्लॉकने ठेचून हत्या केली. पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे परिसरात घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली. मंगला सूरज टेंभरे आणि जगन्नाथ पुंडलिक सरोदे अशी खून झालेल्या दोघांची नावे आहेत. खून करणाऱ्या दत्तात्रय साबळे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ज्ञानेश्वर लेबर कॉन्ट्रॅक्टर होता, तर त्याच्या पत्नीचा प्रियकर मजुरीचे काम करायचा. मयत मंगला हिचा आधीही एक विवाह झाला होता. पहिल्या पतीकडून तिला दोन मुलंही आहेत. मात्र पहिल्या पतीच्या मृत्यूनंतर तिने साबळेशी लग्न केलं होतं. दरम्यान काही दिवसांपासून तिचे पुंडलिक सरोदे याच्यासोबत विवाहबाह्य संबंध निर्माण झाले. याची कल्पना साबळेला होती. मंगळवारी मध्यरात्री त्यांनी या दोघांनाही नको त्या अवस्थेत रंगेहात पकडलं. यानंतर संतापलेल्या ज्ञानेश्वर साबळेने सिमेंट ब्लॉकने ठेचून दोघांची हत्या केली.
आज रोजी पहाटे तीन वाजता अ, नियंत्रण कक्षाला फोन आल्यानंतर अ, देहूरोड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे सदर अ, कॉल पॉईंटला गेले. जी घटनास्थळ होतं ते होतं डाऊनटाऊन हॉटेल तळवडे याच्या पाठीमागच्या बाजूला अ, दिगोटे यांची बांधकाम चालू असलेली कंपनी होती. त्या ठिकाणी अ, पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे गेले असता तेथे एक महिला आणि पुरुष या दोघांचे मृतदेह आढळून आले. प्रथमदर्शनी दोघांच्याही हातापायावर आणि चेहऱ्यावर दगडाने मारल्याच्या खुणा होत्या. त्या अनुषंगाने अ, तो खून असल्याचा त्यांचा प्राथमिक अंदाज व्यक्त झाल्यानंतर सदर घटनेच्या अ, चौकशी केली असता, तपास केली असता याच्यामध्ये सदर जे मयत आहेत त्यापैकी मयताचं नाव अ, पुरुष मयताचं नाव हे जगन्नाथ सरोदे, वय छप्पन्न वर्ष, राहणार अकोला आणि महिलेचं नाव हे मंगला टेंबारे, राहणार धानोरा, जिल्हा अमरावती असल्याचं निष्पन्न झालं. घटनेच्या तपासामध्ये अ, यातील अ, दत्तात्रय लक्ष्मण साबळे, वय चौवेचाळीस वर्ष, जो बांधकाम कॉन्ट्रॅक्टर आहे, याने अ, सदर खून केल्याचं निष्पन्न झालं. प्रथमदर्शनी सदर खून हा अनैतिक संबंधातून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अ, सदर घटनेमध्ये आरोपी दत्तात्रय लक्ष्मण साबळे यास ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये कोणी कोणाचे अ, पती पत्नी नसून अ, मयत मंगला टेंबारे यांचे पती हे सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी आहेत.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातही प्रेमसंबंधातून तलाठी आणि त्याच्या प्रेयसीने जीवन संपवले होते आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पिंपरी चिंचवडमध्येही अनैतिक संबंधातून धक्कादायक घटना घडली. सलग दोन दिवशी घडलेल्या या धक्कादायक घटनांनी पुणे शहर हादरून गेलंय.